नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, नांदेड इथे उद्धव ठाकरे यांची जी सभा झाली, या सभेमध्ये त्यांनी राज ठाकरेंचा मुद्दा उपस्थित केला. राज ठाकरेंनी नुकतीच अमित शहांची भेट घेतली आणि एक प्रकारे महायुतीमध्ये ते सहभागी होत असावेत अशा पद्धतीचे संकेत दिलेले आहेत. त्यांनी काही जागांची मागणीसुद्धा केलेली आहे असंही म्हटलं जाते. आता याच सगळ्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी हा सगळा मुद्दा आपल्या भाषणामध्ये घेतला की आणखी एका ठाकरेंना चोरण्याचा प्रयत्न केला जातोय. अर्थात ते त्यांना जरी चोरलं तरी मला काही फरक पडत नाही. तर राज ठाकरे यांना चोरण्याचा प्रयत्न केला जातोय असं ते म्हणाले आणि त्याचा संदर्भ अर्थात आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, तो म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांना कसा चोरण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे यांच्याकडून केला जातोय. त्यांचे विचार चोरले, आमचा पक्ष चोरला, आमचं चिन्ह चोरलं, हे वारंवार उद्धव ठाकरे सांगत असतात. त्याच पद्धतीने आता बाळासाहेब ठाकरे चोरले, आता राज ठाकरेंनाही चोरण्याचा प्रयत्न केला जातोय असं ते म्हणाले. पण यावरून एक प्रश्न निर्माण होतो की खरोखरच राज ठाकरेंना चोरण्यात आलंय का? राज ठाकरे जर चोरले गेले असतील भारतीय जनता पार्टीकडून तर चोरण्यासाठी ते कोणाकडे तरी असले पाहिजेत. इतक्या वर्षात आपण पाहतोय की राज ठाकरे यांचा स्वतंत्र पक्ष आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. त्या पक्षाच्या माध्यमातून ते आपलं राजकारण करतायत, वेगवेगळ्या भूमिका घेतायत, वेगवेगळ्या पद्धतीने ते निवडणुका लढवायच्या न लढवायच्या हे सगळं जे काय ते त्यांचं स्वतःच आहे. तिथे कुठेही उद्धव ठाकरेंचा काही संबंध नसतो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा संबंध नसतो, त्यांच्याशी कोणत्याही प्रकारचं बोलणं नसतं. त्यामुळे ते स्वतंत्र आहेत. त्यामुळे ते स्वतंत्रपणे वाटचाल करत असताना राजकारणातली त्यांनी कोणासोबत जावं कोणासोबत जाऊ नये हे ते ठरवणार आहेत. आणि मग कोणासोबत गेले म्हणून त्यांना कोणीतरी चोरले असं म्हणताच येऊ शकत नाही. ते चोरले कधी म्हणता आलं असतं तर जर ते उद्धव ठाकरेंसोबत असते, उद्धव ठाकरेंच्याच भूमिकेशी त्यांची भूमिका जी आहे ती मेळ खाणारी असती, दोघे एकत्रच वाटचाल करतायत, भलेही स्वतंत्र पक्ष आहेत पण एकत्र वाटचाल करतायत, एकमेकाला मदत करतायत, तर ठीक होतं. पण तसंही नाहीये. इतक्या वर्षामध्ये राज ठाकरे उद्धव ठाकरे हे एकमेकाच्या एक प्रकारे विरोधातच आहेत राजकारणामध्ये. त्यामुळे त्यांना चोरलंय असं जेव्हा ते म्हणतात तेव्हा ते पटणारं नाहीये. तर ते तुमचं नाहीच आहे, जे तुमचं नाही, तुमचा जो व्यक्तीच नाही, जी व्यक्ती तुमच्या सोबत नाही ती व्यक्ती चोरली असं म्हणताच येऊ शकत नाही.
मुळातच राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंसोबत राहायचं नाही किंवा त्या शिवसेनेसोबत राहायचं नाही हे केव्हाच ठरवलं आणि स्वतःचा मार्ग नवा निवडला. त्यावेळेला त्यांना जे काही वाटत होतं की आपल्यावर कसा अन्याय होतोय, आपल्याला कसं वेगळं पाडलं जातंय, आपल्यावर कोणती जबाबदारी दिली जात नाहीये, सातत्याने आपल्याला दुय्यम स्थान मिळते, हे जेव्हा तेव्हा त्यांना वाटायला लागलं तेव्हा त्यांनी आपला वेगळा मार्ग निवडला. अगदी बाळासाहेब ठाकरेंना सांगून त्यांनी स्वतंत्र पक्ष काढला आणि ते वाटचाल करू लागलेले आहेत. आणि त्या सगळ्या त्यांच्या वेगळं होण्याला कारणीभूत कोण आहेत तर उद्धव ठाकरे आहेत, हे वारंवार समोर आलेलं आहे. हे काय आजची गोष्ट नाही. मध्यंतरी शर्मिला ठाकरे सुद्धा एका मनसेच्या महोत्सवामध्ये म्हणाल्या होत्या की एक चक्र पूर्ण झालं, ज्या व्यक्तीमुळे अनेक नेते पक्षामधून बाहेर पडले, शिवसेनेमधून बाहेर पडले, त्याच व्यक्तीला शेवटी आपला पक्ष गमवावा लागला, त्याच्या हातून तो पक्ष निसटला. असं शर्मिला ठाकरे जेव्हा म्हणतात तर त्याचा अर्थ तोच असतो की उद्धव ठाकरे हेच त्याला कारणीभूत आहेत. मग उद्धव ठाकरेंमुळे आज हे सगळे लोक जे आहेत, एकनाथ शिंदे असतील, नारायण राणे असतील आणि आता राज ठाकरे सुद्धा असतील, ते हे सगळे लोक हे त्यांच्यामुळे बाहेर पडले, त्यामुळे ते कधी त्यांचे नव्हतेच. त्यामुळे नारायण राणे जेव्हा भाजपमध्ये गेले तेव्हा भाजपने त्यांना चोरलं असं कधी म्हणाले नाही उद्धव ठाकरे. मग आज राज ठाकरेंबद्दल म्हणण्याची काय आवश्यकता आहे? ठीक आहे, ते तुमचे आडनाव बंधू आहेत, तुमचे भाऊ आहेत, रक्ताचं नातं आहे, हे सगळं असलं तरी आज तुमचा राजकीय काहीच संबंध नाही. राज ठाकरेंनी कोणाबरोबर जावं किंवा कोणाबरोबर जाऊ नये हे ठरवण्याचा किंवा त्याविषयी खंत व्यक्त करण्याचा, दुःख व्यक्त करण्याचा तुम्हाला अधिकारच राहिलेला नाही. आणि जर खरोखरच वाटत असेल की त्यांना चोरलं गेलं असं तुम्हाला म्हणायचंच असेल, त्यावर तुम्ही ठाम असाल, तर मग ते चोरले जाऊ नये यासाठी तुम्ही काय केलं हा सुद्धा लोक प्रश्न विचारतील की चोरलं जाऊ नये यासाठी तुम्ही काय केलं. आत्ताच उदाहरण घेतलं तर महाविकास आघाडीची जी जागा वाटपाची चर्चा चालू आहे, अनेक महिने अनेक दिवस झाले, जवळपास वर्षभर झालं असेल ही चर्चा चालू आहे, फॉर्म्युला ठरला, फॉर्म्युला ठरला, अजूनही काही झालेलं नाही. मग एवढं ठरत असताना तुम्हाला तेव्हा माहिती होतं की राज ठाकरे हे अनेक वेळा मोदींवर टीका करतात, भारतीय जनता पार्टीवर टीका करतात, मग तुम्ही का त्यांना सोबत घेतलं नाही? महाविकास आघाडीमध्ये स्थान दिलं असतं तर तुम्हाला अधिक बळकट होण्याची संधी होती. मग तुम्हाला हे सुद्धा सांगता आलं असतं की भावाला कोणीतरी चोरण्याच्या आधीच आम्ही त्याला घेतलेलं आहे आमच्यासोबत, पण तसं तुम्ही केलं नाही, कारण ते स्वतंत्रपणे त्यांची वाटचाल करतायत, तुम्ही त्याच्यात पडला नाहीत.
तर तुम्ही त्यांना कधी आपल्यासोबत घेतलं नाहीत, आपल्या महाविकास आघाडीशी जोडण्याचा त्यांना प्रयत्न केला नाही, त्यांचं इंजिन जोडण्याचा प्रयत्न केला नाही, तर मग आज चोरले गेले हे सुद्धा कशाला म्हणायचे, हे म्हणण्याची आवश्यकताच नाही. पण कदाचित आता उद्धव ठाकरेंना जाणीव होत असावी की राज ठाकरे भारतीय जनता पार्टीसोबत गेले, आता त्यांना कदाचित भाऊ आठवत असेल की भाऊ गेला आज तर त्याचे काय काय परिणाम होतील. भावाबद्दलची आपुलकी असेल की नाही माहिती नाही, पण एक मनामध्ये हेच असेल शल्य की आज भाऊ गेल्यानंतर आपल्याला काय त्याचा फटका बसू शकतो. लोकसभेची निवडणूक सोडून द्या, त्याच्यामध्ये काय एक दोन जागा राज ठाकरेंनी मागितल्या असं म्हटलं जातंय, पण पुढचं काय, पुढे विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत, त्याच्यामध्ये राज ठाकरेंची भूमिका महत्त्वाची असू शकते आणि ते त्यांनी यापूर्वीच दाखवलेलं आहे. या आधीच्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्याच्यामध्ये त्यांचे 13 आमदार निवडून आले होते, 27 नगरसेवक निवडून आलेले होते. ते पुन्हा एकदा त्यांना ती संधी प्राप्त होऊ शकते भारतीय जनता पक्षासोबत जाऊन, महायुतीमध्ये जाऊन. ही कुठेतरी खंत आहे का, हे शल्य आहे का? आणि आता हे शल्य व्यक्त करूनही काही उपयोग नाही. राज ठाकरेंनी मागे एकदा भाषणामध्ये म्हटलं होतं, तुम्हाला आठवत असेल, की त्यांच्यावर कोणती जबाबदारी नव्हती, त्यांना नेमकं त्यांची भूमिका काय पक्षामध्ये, शिवसेनेमध्ये हे कळत नव्हतं. तेव्हा एकदा त्यांनी उद्धव ठाकरेंना सोबत घेऊन ते एका हॉटेलमध्ये बसले होते, ती त्यांची चर्चा झाली की बा माझ्यावर कोणती जबाबदारी द्यायची आहे तुम्हाला, मी नेमकं काय करायचंय पक्षामध्ये मला सांगा. पण उद्धव ठाकरेंनी ते सांगितलंच नाही त्यांना आणि त्यातून मग त्यांनी वेगळी वाट चोखाळली, वेगळं होण्याचा निर्णय घेतला. मग आता त्यांच्याबद्दल ही आपुलकी दाखवून किंवा खंत दुःख व्यक्त करून की कोणीतरी चोरलं हे म्हणण्याला काहीच अर्थ नाही. तर त्यांना चोरलं गेलेलं नाही, तुम्ही त्यांना वाऱ्यावर सोडलं, तुमचा हात सोडून ते गेले आणि तो हात सोडण्याला तुम्हीच कारणीभूत होतात. हे अनेक घटनांवरनं दिसलेल्या स्वतः राज ठाकरेंनी सांगितलेले आहे. तर त्यांना चोरलेलं कोणीच नाही, त्यांची स्वतंत्र वाटचाल होती, त्यांनी कुठल्या पक्षासोबत जायचे त्यांनी ठरवलं. पण तुम्ही जर त्यांना सोडलं नसतं तर ते आज तुमच्यासोबत असते. अनेक लोक म्हणत सुद्धा असतात आजही शिवसेनेतले, मनसेतले की या दोन्ही भावांनी एकत्र राहायला पाहिजे. पण पाऊल उचललं जातंय का कुठून उद्धव ठाकरेंच्या माध्यमातून? तर उचललं जात नाही. मग आज काहीतरी गमावल्याचं दुःख कशाला व्यक्त करायचे?
बाळासाहेबांचं जसं होतं की बाळासाहेब चोरले, तसं आता ठाकरेला सुद्धा एका ठाकरेला सुद्धा आणखी एका ठाकरेला चोरण्यात आलं असं म्हणून लोकांना भावनिक साथ घातली तरी काही फरक पडणार नाही, कारण लोकांनाही कळलेलं आहे की जी वस्तू, जी व्यक्ती तुमची नव्हतीच ती दुसऱ्यांनी चोरली असं म्हणताच येऊ शकत नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.